तुमचं आमचं हक्काचं न्यूज चॅनल म्हणजेच विश्व विशाल न्यूज चॅनल. आजच चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा.
नमस्कार आणि स्वागत आहे आपल्या सर्वांचं विश्व विशाल न्यूजमध्ये. बातमी आहे दिनांक बारा मे दोन हजार चोवीस रोजी जागतिक परिचारिका दिनानिमित्त उपजिल्हा रुग्णालय कळंब येथे वैद्यकीय अधीक्षक धर्माधिकारी सर, वैद्यकीय अधिकारी मंजुरानी शेळके मॅडम, डॉक्टर सुधीर आवटे सर यांच्या मार्गदर्शनाखाली साजरा करण्यात आला. यावेळी मेट्रॉन कुलकर्णी मॅडम, उगल मुगले सिस्टर, हांगे सिस्टर, गवळी सिस्टर, जोशी ब्रदर, गोसावी ब्रदर, अवताडे सिस्टर, जाधव सिस्टर, सौदागर सिस्टर, गाडवे सिस्टर, सलगरे सिस्टर, मुल्ला सिस्टर, हौदडे सिस्टर या सर्वांनी मिळून रुग्णसेवेची शपथ घेतली व मोठ्या उत्साहात जागतिक परिचारिका दिन साजरा करण्यात आला. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आपल्या आवडत्या विश्व विशाल न्यूजला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला नक्की क्लिक करा. तसेच तुम्ही जर हा व्हिडिओ फेसबुक पेजला पाहत असाल तर विश्व विशाल न्यूजचं फेसबुक पेज नक्की फॉलो करा.
यांच्या समक्ष मी यांच्या समक्ष मी अशी प्रतिज्ञा करते की अशी प्रतिज्ञा करते की मी माझे सर्व आयुष्य मी माझे सर्व आयुष्य पवित्रपणाने पवित्रपणाने व माझा व्यवसाय व माझा व्यवसाय विश्वासूपणाने करण्यात घालवीन. विश्वासूपणाने करण्यात घालवीन. जे काही वाईट जे काही वाईट व अनिष्ट आहे व अनिष्ट आहे त्यापासून अलिप्त राहीन. त्यापासून अलिप्त राहीन. इजा देणारे औषध इजा देणारे औषध स्वतः घेणार नाही स्वतः घेणार नाही आणि आणि ते हेतू
तुमचं आमचं हक्काचं न्यूज चॅनल म्हणजेच विश्व विशाल न्यूज चॅनल. आजच चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा.